आम्ही सरकारमध्ये सामील झालो नसतो तर पाडळसरे धरणाला विलंब झाला असता. अजित पवार. अंमळनेर. आम्ही सरकारमध्ये सामील झालो नसतो तर पाडळसरे धरणाला विलंब झाला असता. जळगाव व धुळे जिल्ह्यात आर्थिक सुबत्ता यावी, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान यावे यासाठी प्रकल्पाला निधी अपूर्ण पडू देणार नाही. पाच सरकारी उपसा सिंचन योजना व दोन सहकारी उपसा योजना सरकारच्या ताब्यात घेऊन त्या सुरू करण्यासाठी केंद्राची मदत लागेल. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या तीनही राज्यात नरेंद्र मोदी यांच्या विचारांचे सरकार आहे. त्यामुळे तापीच्या पाणी वाटपाचा प्रश्न अभ्यास करून व चर्चा करून सोडवला जाईल, असे पाडळसरे धरणाच्या पाहणीप्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. सत्त्याण्णवव्या साहित्य संमेलनासाठी अजित पवार अंमळनेर येथे आले होते. ग्रंथदिंडी सुरू होती तोपर्यंत त्यांनी पाडळसरे धरणावर जाऊन पाहणी केली. प्रकल्पाची पूर्ण माहिती जाणून काही सूचना त्या ठिकाणी केल्या. त्यानंतर सभास्थळी ते बोलत होते. व्यासपीठावर पाणीपुरवठा स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील, शिक्षण मंत्री दीपक केसरकर, मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, अधीक्षक अभियंता श्री भदाने हे हजर होते. यावेळी अनिल पाटील म्हणाले की निम्न तापी प्रकल्प हा जळगाव, धुळे जिल्ह्यातील काही गावांसाठी अत्यंत कायापालट करणारा ठरणार आहे. सुप्रमा मिळाल्याने आणि निधी मिळणार असल्याने आजूबाजूच्या गावात शेतकऱ्यांच्या घरात जी भाकरी खाल्ली जाईल त्यावर अजित पवार यांचं नाव असेल. एस एफ सी मान्यता मिळाली आहे. केंद्रीय जल आयोगाच्या मान्यतेसाठी प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आला आहे. दोन हजार पंचवीसपर्यंत धरणाचे काम पूर्ण होईल. लवकरच उपसा सिंचन योजनेचे टेंडर काढले जाईल. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष भागवत पाटील, पाडळसरे धरण संघर्ष समितीचे सुभाष चौधरी, युवा नेते महेंद्र बोरसे, संजय पाटील, रणजित शिंदे, पाडळसरेचे सचिन पाटील यांनी अजित पवार यांचे स्वागत केले. सूत्रसंचालन विनोद कदम यांनी केले.
पूर्ण
आहे ते सर्व काम कट केलं सर आम्ही या पियर्सला कट करून जुना आपण बाजूला गेला, नवीन बांधकाम केलं सर आम्ही.
कारण
तर ते जुनं काम जे होतं त्याला नवीन काम अँकरेज करायचं होतं आम्हाला, म्हणून ते जुन्या कामाला तेच
अच्छा, त्याच्याकरता तुम्ही त्यांचा सल्ला घेता.
त्याच्यामुळे आपण I T कंपनीचा सल्ला घेतो.
तुम्ही आता लवकर याला तर पैसे आमच्याकडे शंभर टक्के आहेत, दरवाजाला पैसे आहेत, तोही काही प्रश्न नाही, दोन्ही भराव्याला पैसे आहेत. आता तुम्ही जे म्हणताय ते लिफ्ट करता आम्हाला ती गरज लागेल, म्हणजे सेंट्रलकडची पण मदत आपल्याला घ्यायला लागेल.
तर याचे सगळे एम्बेडेड पार्ट्स जे आहेत ना सर, म्हणजे काम आता फुल स्पीडने चालणारच आहे. एम्बेडेड पार्ट्स शंभर टक्के तयार आहेत सर.
बरं, आता कडेपर्यंतचे सगळे झाले?
सगळे एम्बेडेड पार्ट्स तयार आहेत सर.
हो, सगळे झालं. बारा हजार टन पाहिजे आम्हाला, ते आम्ही
नाही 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 नाही
पियर सगळे.
रेडी आहे.
नदीत पाणी सोडायचे जे आहेत ना, ते तीन पियर राहिलेले, त्याचं बी डेलिमिटेशन ते आलं.
पण मग ते आल्यावर पाणी कुठं?